हैदराबादमधल्या प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये तुम्ही कोणत्याही प्लेसला जाल तर ती प्लेस इतकी प्रेझेंटेबल बनवलेली असते, म्हणजे तिथे ते प्राईज वाईज बिलकुल पण कॉम्प्रोमाइज करत नाही. तर हा माझा बर्थडे व्लॉग आहे, तर म्हटलं यावेळेसच्या बर्थडे व्लॉगमध्ये काहीतरी वेगळं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे अशा काही ब्रँड्स आहेत ना की जे आपण म्हणजे फक्त फॉरेन ब्रँड्स म्हणून बघतो, तर ह्या सगळ्या ज्या ब्रँड्स आहेत ना तुम्हाला मुंबईमध्ये मॉल्समध्ये वगैरे दिसून येतील, पण त्या सगळ्या ज्या ब्रँड्स आहेत त्या इथे सेपरेटली असे शॉप्स आहेत की जे बघून आहे ना खूप छान आणि इतकं मस्त वाटतं. तर चला या रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने इथे प्रेझेंट केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आम्ही व्हॅले पार्किंग करून आतमध्ये गेलो, तर वेटिंग एरिया मी जर तुम्हाला दाखवला तर तुम्ही म्हणाल की हा वेटिंग एरिया नाहीच आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर असा वेटिंग एरिया छान असा डिझाईन केलेला होता. तर इथे प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये व्हॅले पार्किंगच आहे. ऑलमोस्ट खूप कमी रेस्टॉरंट्समध्ये तुम्हाला दिसेल की जिथे व्हॅले पार्किंग नाही आहे. तर इथे हा आहे वेटिंग एरिया. वेटिंग एरियामध्ये देखील सेपरेट सोफा, फॅमिली सोफा, तुम्ही जर कपल जात असाल तर त्या पद्धतीने त्यांनी वेटिंग एरियामध्ये देखील इतक्या सुंदर अशा पेंटिंग लावल्या होत्या. आणि ह्या ज्या पेंटिंग आहेत ना ह्या इतक्या अट्रॅक्टिव्ह होत्या ना, म्हणजे पहिलं लक्ष आहे ना वॉलवरती जातं. खूप डिसेंट आणि खूप अशा सिंगल अशा पेंटिंग आहेत. त्यानंतर इथे वेटिंग एरियाला खाली कार्पेट्स टाकलेले होते की जे इतके म्हणजे डिसेंट लुक देत होते. तुम्ही जर सोफाचा कलर बघितला तर तुम्हाला दोन कलरमध्ये सोफा दिसेल. तर आम्ही इथे गेलो होतो बुफे एरियामध्ये. तर हा जो बुफे एरिया होता इतका सुंदर असा होता, म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींचं डिटेलिंग केलं होतं. तर ह्या ज्या काही गोष्टी इथे त्यांनी डेकोरेशनसाठी यूज केलेल्या आहेत ना त्या सगळ्या या सेक्शनमध्ये हे सगळं जे काही होतं ना त्याच पद्धतीने त्यांनी इथे डेकोरेट केलं होतं, कस्टमाइज केलं होतं. तर इथली जी कोणती गोष्ट तुम्ही बघितलीत ना त्या प्रत्येक बुफेच्या टेबलवरती अशी एकदम ब्राईट लाईटचा असा लॅम्प होता. त्यानंतर इथे खाली छोटे छोटे असे प्लांटर्स ज्याच्यामध्ये बघा सिंपल अशी ग्रास लावलेली आहे तरी पण इतकं सुंदर वाटत होतं. तर एक मी तुम्हाला क्विक व्ह्यू देते इथे काय काय कशा कशा पद्धतीने ठेवलं होतं.
तर बघा, ज्या काही काचेच्या बरण्या दिसत आहेत ना, त्याच्यामध्ये असं डाळी वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये, तांदूळ वगैरे असे लेअरिंग करून आहे ना, इतकं छान डेकोरेट केलं होतं. म्हणजे ह्या आपल्या सिम्पल गोष्टीच आहेत, पण त्यांनी इतकं छान अट्रॅक्टिव्ह दाखवलं होतं. त्यानंतर इथे हा छोटासा असा फाउंटन. तर बघा, या ज्या काचेच्या बॉटल आहेत ना, या प्रत्येक बॉटलवर त्यांना असं वेगळ्या पद्धतीने पेंट केलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये जे आहे त्याच फ्लेवरमध्ये, त्याच कलरमध्ये त्यांनी त्याला पेंट केलेलं आहे. त्यानंतर आमचं इथे welcome juice म्हणून लेमनेड दिलं होतं, तर त्याचा ग्लास बघत होते. छोटासा असा ग्लास जो आहे ना, तो आपण ज्यूस म्हणून वापरू शकतो. तर मला हा जो ग्लास आहे ना, तो खूप आवडला. तर इथे बघा, दम बिर्याणीचे असे छोटे छोटे बाउल, म्हणजे 2 पर्सनसाठी लागेल एवढी बिर्याणीचे असे छोटे छोटे बाउल्स बनवून ठेवले होते. तर बघा, अशा पद्धतीने म्हणजे एकदम वेगळा असा कॉन्सेप्ट वाटलं मला. त्यानंतर इथे बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं, डाळी वगैरे जे आहेत त्याचं असं वेगळे वेगळे लेअर करून ठेवले होते. त्यानंतर बघा, आपला जुना कपडा आहे ना, त्याच्याने इथे बांधून ह्या असे जे कंटेनर्स आहेत ते ठेवले होते. तर हे आहे ना, म्हणजे बघा साध्या गोष्टी आहेत. आता हे आहेत ना, हे साबुदाणाला त्यांनी कलर करून आहे ना, साबुदाणा हा अशा बरणीमध्ये ठेवला होता. आणि बघा, इतकं छान असा लुक आलेला आहे ना. तर ह्या आपल्या साध्या बरण्या आहेत, त्याला झाकण न लावता फक्त वरती कपडा लावलेला आहे, म्हणजे थोडासा असा अँशंट लुक दिलेला आहे. तर मला हे जे त्यांचं डेकोरेशन होतं ना, ते इतकं आवडलं आणि इतकं वेगळ्या पद्धतीने त्यांनी ठेवायचा प्रयत्न केला होता. इथे बघा, इथे जो सलाड आहे त्याच्यावरती असे छोटे छोटे लॅम्प लावले होते, पण लॅम्प ऑन नाही आहे, त्याला नुसतं त्यांनी स्टीलचं जे आहे ना त्याला कलर करून ठेवलं होतं. तर त्याच्याने देखील लुक इतका सुंदर येत होता. त्यानंतर इथे दही, रायता, प्लेन दही, कर्ड राईस वगैरे हे जे काही आहे ना, हे असं सेपरेट सॉर्ट करून ठेवलं होतं आणि हे असे आपले जे मटका शेप आहे त्याच्यामध्ये ठेवलं होतं. तर ते दिसायला देखील खूप सुंदर दिसत होतं. बघा, खाली बर्फ आहे ज्याच्यामुळे ते आहे ना म्हणजे थंड राहील. तर इथे आम्ही बिर्याणी घेतली होती. तर बिर्याणी बघा इथे मी आता तुम्हाला फोडून दाखवते की मला इतकं छान वाटलं ना हे. आता म्हटलं तुमच्यासोबत व्यवस्थित असं शेअर करावं. तर साईज बघा, मी हातावरती ठेवून दाखवते म्हणजे लक्षात येईल की किती छोटं ही हंडी होती. तर वरती असं पीठ लावून ठेवलं होतं. तर आता ते कशा पद्धतीने कट करतात ते बघूया आपण. मला जेवढं काही शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे. यावेळेस म्हटलं थोडासा काहीतरी वेगळा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून ही आजची व्हिडिओ तुमच्यासाठी.
कशाला हसते mummy?
Chef Sandeep is here, that's why. हां, बस. त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे आम्ही थोडीशी अशी फ्रूट प्लेट घेतली आणि सोबत थोडेसे स्वीट्स देखील घेतले. तर गुलाबजाम बघा, आपण दरवेळेस आहे ना एकच आपल्याला खूप जास्त होतो म्हणून इथे हाफच कट करून ठेवलेले गुलाबजाम होते. आणि सोबत जो रसमलाईचा बाऊल आहे ना तो पूर्ण मातीचा होता. तर बघा इतकं छान, म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या देखील ते इतके अट्रॅक्टिव्ह करायचा प्रयत्न करतात, ज्याच्यामुळे म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टी बघायला देखील खूप छान वाटतं. खाताना तर ऑब्व्हियसली छान वाटतं, पण जितकं आपण प्रेझेंटेबल ठेवू ना तितकं हे सगळ्या गोष्टी छान वाटतात.
<laughs>
तर हे अशा पद्धतीने आहे ना रेस्टॉरंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी ऑब्झर्व करते, म्हणजे खूप मला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. तर म्हटलं तुम्हाला देखील आवडतील म्हणून ही व्हिडिओ आजची तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यानंतर आहे ना घरी पण जे काही आम्ही सेलिब्रेट केलं होतं ते देखील छोटे छोटे शॉर्ट्स होते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. शेवटी काही फोटोज वगैरे क्लिक केले होते. त्यानंतर थोडंफार स्नॅक्स जे होतं ते होतं घरी, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या फ्रेंड्सनी माझ्यासाठी केक आणला होता, तो सगळा आम्ही सेलिब्रेट करून मग नंतर आम्ही डिनरसाठी बाहेर गेलो होतो.